सत्तेचा गैरवापर करून लोकशाहीची विटंबना करणाऱ्यांना जनतेनं धडा शिकवला, अशी प्रतिक्रिया माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी व्यक्त केली.
सोलापूर लोकसभा आणि माढा लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आले असून या विजयानंतर माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी सत्तेचा गैरवापर करून लोकशाहीची विटंबना करणाऱ्या भाजपला जनतेनं या निवडणुकीत धडा शिकवला असं सांगत मतदारांनी सर्व धर्म समभावाला साथ दिली असं स्पष्ट केलं.
सोलापूर मतदारसंघामध्ये सेक्युलरिझमची इथं त्यांनी कास धरली आणि सर्व धर्म धर सर्व धर्माची बाजू त्यांनी पुढे नेली. जातीच्या धर्माच्या नावावर इथं काही चाललं नाही आणि म्हणून मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. ह्या पंढरपूर, मंगळवेढा, अक्कलकोट, मोहोळ, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर शहर मध्य ह्या सगळ्या मतदारसंघातल्या लोकांना मनापासून धन्यवाद मी देतो की त्यांनी कितीही त्यांच्यावर प्रलोभनं दाखवली, किती त्यांच्यावर प्रेशर आणली, सत्तेच्या लोकांनी प्रेशर आणली त्यांना, काही लोकांनी तर त्यांना तुम्ही आमच्याकडे नाही जर आला तर बँक तुमची बँक वगैरे संपू अशा प्रकारची भूमिका घेतली सत्तेमध्ये असणाऱ्या लोकांनी.
दक्षिण सोलापूर शहरमध्ये.
आता मी नाव घेत नाही, पण अशा तऱ्हेनं लोकशाहीची विटंबना करणं हे अतिशय चुकीचं ह्या मतदारसंघामध्ये केलेलं होतं. पण लोक हे लोकशाहीवर विश्वास ठेवणारे आहेत. त्यांनी खूप अशा प्रकारचा निर्णय घेतला, चांगला निर्णय घेतला आणि समाजामध्ये एक चांगल्या प्रकारची प्रथा त्यांनी पाळली.